शिक्षकांचे जे धरणे आंदोलन चालू आहे, शिक्षक परिषदेचे राज्य सरचिटणीस कार्यवाह संजय बबनराव पगार यांच्या नेतृत्वात.
ऑगस्ट दोन हजार अठराला सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती करून सेवा पुस्तिकांमध्ये त्याची नोंद घेतल्यानंतर जवळजवळ सहा वर्ष उलटून गेली, तरी सुद्धा निफाड पंचायत समिती शिक्षण विभागाने सदर सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चितीची पडताळणी करून घेण्याची कोणतीही कारवाई केली नाही. यामुळे शिक्षकांना निवृत्त होताना किंवा विविध फरक देताना ज्या अडचणीला सामोरं जावं लागतं ते त्यांच्या निदर्शनास आणून देऊन गेल्या सहा महिन्यापासून अनेक निवेदनं देऊन सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई न केल्याने आजचं हे धरणे आंदोलन, साखळी उपोषण आज आयोजित करण्यात आलेलं होतं. त्या संदर्भात प्रत्यक्ष माननीय गटविकास अधिकारी यांनी दखल घेऊन त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही कालावधीमध्ये त्यांच्याकडून जे कर्मचाऱ्यांनी दिरंगाई केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांवरती वरती कारवाई प्रस्तावित करण्यासाठीचा प्रस्ताव त्यांनी देण्याबाबत आश्वासन दिलेलं आहे. परंतु जोपर्यंत सदर पत्र हे प्रत्यक्षात इथं धरणे आंदोलनाच्या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन असंच चालू राहील.
शिक्षक परिषदेचा, शिक्षक जुटीचा.
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कारवाई निश्चित कारवाई निश्चित शिक्षक परिषदेचा शिक्षक परिषदेचा कोण म्हणतं देणार नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कारवाई निश्चित कारवाई निश्चित कोण म्हणतं देणार नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.